मंडळी, ही स्वामी समर्थांची सिरीज खूप सुंदर आहे ऐकायला आणि त्यांचे चमत्कारिक अनुभव. तुम्ही जर कोणता व्हिडिओ मिस केला असेल, बघितला नसेल तर त्या सर्वांच्या लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ आणि एका दरिद्री ब्राह्मणाची कथा आपण जाणणार आहोत. कर्मावर श्रद्धा ठेवा, फळ मिळेल. नमस्कार मंडळी, कर्म करा, फळाची चिंता करू नका हा सुविचार आपण ऐकतो, पण तो प्रत्यक्षात कसा सिद्ध होतो बरे? हे स्वामी समर्थांनी एका दरिद्री ब्राह्मणाच्या जीवनातून दाखवून दिले. ही सत्यकथा केवळ प्रेरणादायी नाही, तर भक्तीचा आणि श्रद्धेचा उत्तम संदेश देणारी आहे. तर ही कथा आहे एका दरिद्री ब्राह्मणाची व्यथा. अक्कलकोट येथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्याकडे ना पुरेसे धन होते ना योग्य आहार. तो अत्यंत धार्मिक आणि विद्वान असला तरी त्याचे आयुष्य कष्टमय होते. त्याला जीवनात काहीही सुख मिळत नव्हते, त्यामुळे तो खूप दुःखी झाला होता. एके दिवशी गावातील लोकांनी त्याला सांगितले, स्वामी समर्थ महाराजांकडे जा, ते तुझी दुःख दूर करतील. आता बघा, गरिबीत जगणाऱ्या त्या ब्राह्मणाने अखेर स्वामी समर्थांकडे जाण्याचा निर्णय घेतला. तो अक्कलकोटला पोहोचला देखील आणि महाराजांच्या दर्शनासाठी मठ गाठला. स्वामी समर्थ त्यावेळी भक्तांना उपदेश देत होते. ब्राह्मणाने अत्यंत आदराने स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, मी अत्यंत गरीब आहे. माझ्या कुटुंबाला पुरेसे अन्न मिळत नाही. कृपया माझ्यावर कृपा करा. स्वामी समर्थांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिले आणि मंदस्मित केले. आता बघा स्वामी समर्थांचा अद्भुत उपदेश कसा. स्वामी समर्थ त्याला म्हणाले, तू कुठेही जाऊ नकोस. तू तुझे कर्म प्रामाणिकपणे कर. श्रीमंती आणि सुख तुला नक्कीच मिळेल. ब्राह्मणाला आश्चर्य वाटले. त्याने विचारले, महाराज, मी गरीब आहे, मला काय करता येईल? स्वामी समर्थ म्हणाले, तुझ्याकडे असलेली विद्या इतरांना शिकव. तुझे ज्ञान तुझ्यासाठीच नव्हे तर समाजासाठीही आहे. सेवा आणि सत्कर्म हेच तुझ्या श्रीमंताचे दार उघडतील. ब्राह्मणाला या शब्दामध्ये काहीतरी मोठा अर्थ जाणवला बर का. ब्राह्मणाने घेतलेला निर्णय आणि त्याचे बदललेले जीवन कसे बघा. स्वामी समर्थांच्या आदेशानुसार ब्राह्मणाने गावात परत आल्यावर आपल्या ज्ञानाचा उपयोग करायचे ठरवले. तो लहान मुलांना आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देऊ लागला. सुरुवातीला त्याला काहीच मिळाले नाही, पण हळूहळू त्याची ख्याती वाढली. एके दिवशी गावातील एका मोठ्या जमीनदाराने त्याच्या शिकवणीबद्दल ऐकले आणि त्याला भरपूर दान केले. त्यानंतर अनेक श्रीमंत लोकांनी त्याच्या ज्ञानाचे कौतुक केले आणि त्याला मानधन द्यायला सुरुवात केली.
काही वर्षातच तो गरीब ब्राह्मण एक श्रीमंत आणि आदरणीय शिक्षक बनला. या कथेतील शिकवण काय आहे मंडळी? तर या कथेतून आपल्याला चार गोष्टी शिकायला मिळतात. पहिली गोष्ट, कर्मावर श्रद्धा ठेवा. योग्य वेळी योग्य प्रयत्न केले तर यश मिळतेच. दुसरी शिकवण, विद्येचे दान श्रेष्ठ दान आहे. आपले ज्ञान इतरांसोबत शेअर केल्यानेच त्याचे खरे मूल्य कळते. तिसरी शिकवण, भगवंत फक्त मागणाऱ्यांना नव्हे तर प्रयत्न करणाऱ्यांना देखील मदत करतात. स्वामी समर्थांनी ब्राह्मणाला तत्काळ श्रीमंती दिली नाही, पण त्याला योग्य मार्ग दाखवला. चौथी शिकवण, सत्कर्म आणि सेवा महत्त्वाची आहे. समाजासाठी काहीतरी चांगले करणे हेच आपले खरे कर्तव्य आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली मंडळी, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.